नमस्कार, मी मोरेश्वर बडगे, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. गेली महिनाभर म्हणजे टी व्ही चॅनल्स पाहिले तर बीड जिल्ह्यातील एका लोकप्रिय सरपंच यांची हत्या आणि त्यावरून सुरू राजकारण, दावे प्रतिदावे, आरोप प्रत्यारोप याशिवाय महाराष्ट्रात काहीच घडत नाही असाच अनेकांचा समज झाला आहे किंवा होईल, परंतु तशातली गोष्ट नाही. महाराष्ट्रात बरंच काही घडत आहे. devendra fadanvis यांच्या नेतृत्वात महाराष्ट्रात महायुतीचं सरकार आल्यानंतर विकास कामांचा धडाका सुरू आहे आणि विकास कामं पायाभूत सुविधांची विकास कामं आहेत. यातून महाराष्ट्र मोठा टेक ऑफ घेतोय. या सर्वात मोठं काम म्हणजे पालघर जिल्ह्यातलं वाढवण बंदर. वाढवण बंदर हे हा देशातला सर्वात मोठा प्रकल्प आहे. म्हणजे मुंबईचं जवाहरलाल नेहरू पोर्ट ट्रस्ट आपल्याला माहित आहे, त्याच्यापेक्षा तिप्पट क्षमतेचा हा प्रकल्प आहे. तिप्पट प्रकल्प, शहात्तर हजार कोटी रुपयाचा हा प्रकल्प आहे. पंतप्रधानांच्या हस्ते मागे यांचं भूमिपूजन झालं. हा प्रकल्प झाला, हे बंदर झाल्यानंतर महाराष्ट्र कुठल्या कुठे निघून जाईल. देशात अठ्ठावीस राज्य आहेत आणि आठ केंद्रशासित प्रदेश आहेत. या अठ्ठावीस राज्यामध्ये सहा राज्यच स्पर्धेत आहेत, म्हणजे जे काही रिझल्ट देतात, सरकारला टॅक्स देतात चांगल्यापैकी, म्हणजे सुदृढ राज्य ज्याला म्हणता येईल. आपल्याकडे राज्य भरपूर आहेत, अठ्ठावीस राज्य, त्यातली अनेक राज्य आजारी आहेत, त्यांना केंद्र सरकारला त्यांना फंडिंग करावं लागते जिवंत ठेवण्यासाठी. पण सहा राज्य अशी आहेत देशातली की जी चांगल्यापैकी अर्थव्यवस्थेला खुराक देत आहेत, त्यात महाराष्ट्र आहे. आणि सध्या महाराष्ट्रात जी कामं सुरू आहेत देवेंद्र आल्यानंतर, त्यामुळे महाराष्ट्र मोठा टेक ऑफ घेतोय. ते सर्वात मोठं म्हणजे रस्ते विकास प्रकल्प, रस्त्यांची जी रेंगाळलेली कामं फडणवीस आल्यानंतर मार्गी लागली आहेत. समृद्धी महामार्ग या पूर्ण क्षमतेने धावायला लागेल.
दुसरं म्हणजे गडचिरोली जिल्हा. गडचिरोली जिल्हा नऊ वर्षात गडचिरोलीमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जाऊन आले. त्याचं खूप म्हणजे देशभर त्याचं कौतुक झालं, कारण गडचिरोलीला आजही लोक नक्षलग्रस्त जिल्हा समजतात. गडचिरोलीमध्ये एखाद्या अधि-, अधिकाऱ्याची बदली झाली म्हणजे ती काळ्या पाण्याची शिक्षा समजली जाते. पण आज ते चित्र राहिलेलं नाही. गडचिरोली ते नक्षलवाद जवळपास संपत आला आहे. आणि तिथे गडचिरोलीमध्ये, गडचिरोलीच्या जंगलामध्ये, तिथल्या जमिनीमध्ये जी खनिज आहेत त्याचा उपयोग करण्याचं मोठं काम युद्ध पातळीवर सुरू झालं आहे. गडचिरोलीला स्टील सिटी म्हणजे पोलाद, तिथल्या ज-, जमिनीच्या पोटामध्ये भरपूर खनिज आहेत, ते स्टील आहे, ते काढण्याचं काम मोठ्या प्रमाणावर सुरू आहे. गडचिरोलीला पोलादाची राजधानी, देशाची पोलादाची राजधानी, steel capital of India Gadchiroli बनवण्याचं फडणवीस यांचं स्वप्न आहे. त्या हिशोबाने ते भिडले आहेत. गडचिरोली म्हणजे फडणवीस तिथे जाऊन आले, त्याच अँगलने जाऊन आले. अर्थात हे काम काय आज अचानक सुरू झालेलं नाही. गडचिरोली फडणवीस मागे दोन हजार चौदा मध्ये मुख्यमंत्री झाले तेव्हा त्यांच्या ज्या संकल्पना होत्या त्यातली ही संकल्पना म्हणजे आता ते टेकऑफ होत आहे. ही मोठी गोष्ट आहे. म्हणजे तुम्हाला कल्पना नसेल की तिथे प्रचंड गुंतवणूक येत आहे. म्हणजे गेल्या तीन चार वर्षात पन्नास हजार कोटी रुपये गुंतवणूक गडचिरोलीमध्ये आली आहे या स्टील प्रोजेक्टच्या हिशोबाने. आणि आणि लवकरच ती दुप्पट होईल. एक लाख कोटी रुपये गुंतवणूक गडचिरोलीमध्ये केली जाईल. जिथे जायला लोक घाबरत होते तिथे आता उद्योगपती जात आहेत, तिथे विमानतळ उभारण्याचं काम सुरू म्हणजे तयारी सुरू आहे. हे म्हणजे माणूस म्हणजे तुमचं नेतृत्व, एखाद्या राज्याचं नेतृत्व कोणाच्या हाती आहे? तो नेता, तो मुख्यमंत्री, त्याची व्हिजन काय आहे? आणि व्हिजन असेल तर ती अंमलात आणण्यासाठी त्याची कामाची किती तयारी आहे त्यावर ते सर्व अवलंबून असते. आणि फडणवीस त्यात पुन्हा यशस्वी होताना दिसत आहेत. आता म्हणजे महाराष्ट्रात जे सुरू आहे ते पंतप्रधान नरेंद्र मोदी कोणाचं कौतुक करत नाहीत, ते त्यांनी यावेळेला फडणवीसांचं कौतुक केलं. ही साधी गोष्ट नाही आहे.
म्हणजे फडणवीस म्हणजे आता नरेंद्र मोदीच नव्हे तर आता विरोधी नेते सुद्धा फडणवीसांचं कौतुक करतायत. टरबुजा, कलंक, फडतूस म्हणून तुला मी तू राहशील किंवा मी राहील म्हणून फडणवीस यांना विधानसभा निवडणुकीपूर्वी निवडणुकीमध्ये ललकारणार आहे उद्धव ठाकरे. पुष्पगुच्छ घेऊन नागपूर अधिवेशन काळात फडणवीसांना भेटले. म्हणजे उद्धव ठाकरेंना फडणवीसांना भेटावं असं वाटलं, मग त्यात काही राजकारण असेल किंवा काय गरज असेल ते भाग वेगळा, परंतु एकेकाळी तू किंवा मी अशा भाषेत बोलणारे उद्धव आज वाकले, झुकले. म्हणजे ही जादू ही फडणवीस यांच्या व्यक्तिमत्वात आहे. नाही तर ते फडणवीसही बदला काढू घेऊ शकले असते, तू राहशील का मी राहीन. <laughs> परंतु फडणवीसांनी हे सांगितलं, मी काही करणार नाही, मी सर्व विसरून जाईन, हाच बदला. त्यामुळे आज तुम्ही पाहाल उद्धव ठाकरेंच्या सामना या वृत्तपत्रातून देवेंद्र यांची तारीफ करताना संपादक, तिथला संपादक संजय राऊत थकत नाही. जे संजय राऊत सकाळी उठल्यावर पहिली तोफ फडणवीसांवर डागायचे. मनोज जरांगे पाटील, तुम्ही पाहिलं असेल मराठा आरक्षणाच्या आंदोलनात फडणवीसांना ठोकून काढण्याशिवाय मनोज जरांगे पाटलांचा दिवस मावळत नसेल. आज मनोज जरांगे फडणवीसांबद्दल बोलताना चार वेळा विचार करतायत. आता हे जे बदल झाले दिसत आहेत आपल्याला विरोधी नेत्यांमध्ये, ते सहजासहजी झालेले नाहीत. त्यांनी समोरचा माणूस पाहिलाय, समोरच्या माणसात किती काय पाणी आहे, काय आहे आणि आपण खाजवलं तर आपलं काय होईल याची त्यांना कल्पना आहे. त्यामुळे एक नवीन म्हणजे चांगलं वातावरण महाराष्ट्रात तयार झालं आहे. जे तुम्ही पाहाल अजित पवार आपल्या काकाला सोडून इकडे आलेले अजित पवार, तिकडे एकनाथ शिंदे, उद्धव ठाकरे सोडून आलेले एकनाथ शिंदे, म्हणजे युती युती याआधी महाराष्ट्राने पाहिली आहे, पुष्कळ युती पाहिल्या आहेत, पण ही जी युती आहे महारा महायुती, त्यात अजित पवार सारखा नेता तिकडे महत्वाकांक्षी नेता आहे, तिकडे एकनाथ शिंदे ज्यांचं डिमोशन झालं, मुख्यमंत्र्याचे उपमुख्यमंत्री झाले, ते ज्या पद्धतीने शांततेने सामोपचाराने फडणवीसांसोबत काम करतायत ते कौतुकास्पद आहे. एक अकेला देवेंद्र क्या करेगा अशा म्हणणाऱ्या सुप्रिया सुळे आज फडणवीसांची तारीफ करताना थकत नाहीत. आता सुप्रिया सुळे देवेंद्रची तारीफ करतायत याचा अर्थ तुम्ही लक्षात घ्या, उद्या शरद पवारही आरती घेणार, आरती घेऊन येतील. महाराष्ट्राचं राजकारण बदलत आहे, झपाट्याने बदलत आहे. यापुढे दोनच दोनच पक्ष महाराष्ट्रात राहतील, एक भाजप आणि दुसरा काँग्रेस. आणि नेता एकच सर्वमान्य नेता असेल, देवेंद्र फडणवीस, ओन्ली देवेंद्र. तुम्हाला काय वाटतं? कॉमेंट करा. नमस्कार.